बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. निवडणूक 2025 नगर परिषद रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि त्या रणधुमाळीमध्ये जशी जशी थंडीचं पारा चढत आहे तसा हा राजकारणात सुद्धा पारा चढत आहे. त्या अनुषंगाने अंजनगावातील वार्ड प्रभाग क्रमांक 9 मधील अ मधील माझ्यासोबत जे उमेदवार आहेत त्यांच्यासोबत आपण परिचय करून घेऊया. ताई, आपलं नाव काय?
माझं नाव सौ वर्षा विदर्भकुमार बोबडे.
आपला जे राजकारणात आपण जे पाऊल टाकला, हा वारसा नेमका आपल्याला कुठून मिळाला आहे?
मला हा वारसा माझ्या माहेरकडूनच मिळालेला आहे. माझ्या माहेरचं फॅमिली बॅकग्राऊंड असं आहे की माझे आजोबा, आजी, माझ्या आजोबाचे दोन भाऊ म्हणजे माझ्या आणखी दोन आजोबा, त्यासोबतच माझे मोठे बाबा खूप लहान असताना 2-2.5 वर्षाचे होते तेव्हाच माझी आजी त्यांना जेलमध्ये घेऊन गेली होती. हे सर्व स्वातंत्र्य सैनिक माझ्या परिवारात होऊन गेलेले आहेत आणि तो वारसा मला मिळालेला आहे.
आणि इथून सुद्धा मिळाला आहे.
इथून तर सर्वांना माहीतच आहे, कारण तिकडचं जरी माझ्या परिवारातलं बॅकग्राऊंड माहिती नसलं तरी इकडचं सर्वांनाच माहिती आहे. पूर्ण अंजनगाव सुर्जीलाच माहिती आहे की मी कोणत्या परिवारातली सून आहे. इकडे माझे सासरे डॉक्टर शंकररावजी बोबडे हे दोनदा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. त्याच्यानंतर माझ्या सासूबाई ह्या नगराध्यक्ष होऊन गेलेल्या आहेत, करुणाताई बोबडे. आणि माझे लहान दीर जे आज आपल्यात नाही आहेत, त्यांची उणीव खूप भासत आहे. या निवडणुका आल्या की आम्हाला त्यांची खूप आठवण होते. आदेश शंकररावजी बोबडे हे सुद्धा नगराध्यक्ष होऊन गेलेले आहेत.
आपण जनतेला काय आवाहन करणार आहे?
जनतेला माझं एवढंच आवाहन आहे की माझ्या रक्तात जी सेवा आहे त्याचं तुम्ही सोनं करावं. मला निवडून द्या तुम्ही आणि मग 5 वर्ष पहा की हे बाई तुमच्यासाठी काय करते.
नेमकं आपल्याला काय वाटतं, विकास झाला की नाही झाला?
विकासाच्या बद्दल बोलायचं झालं तर आता मागे तर प्रशासनाचंच राज्य होतं, त्याच्यामुळे थोडा थंडावला होता.
त्याच्यामुळे विकास होतो.
पण आता ह्या ज्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि पक्षानं मला जी संधी दिली ह्या वार्ड क्रमांक 9 मधून महिला वर्गातून जी संधी दिलेली आहे तर त्याचं मी नक्कीच म्हणजे मतदारांनी जर मला मतं दिली आणि निवडून दिलं, आणि मी तर त्यांना आवाहन करते, खरंच त्यांचं माझ्यावर खूप प्रेम आहे याचा मी अनुभव घेतलेला आहे, तर मला त्यांनी निवडून द्यावं आणि नंतर नंतर तुम्ही पाहू शकता.
हे आपल्याला वार्ड आणि शहर आपल्याला काय वाटते, म्हणजे गाव वाटते की काय वाटते की आपला परिवार वाटते?
बिलकुल हे वार्ड आणि शहर माझ्यासाठी नाही आहे, हा माझा परिवार आहे.
हे पूर्ण अंजनगाव सुर्जी जे आहे हे माझं परिवार आहे.
आणि परिवाराची सेवा तुम्हाला करायची.
बिलकुल. आजपर्यंत फक्त मी या चौकटीत राहून फक्त माझ्या या बोबडे परिवाराची सेवा केली, पण आता मला खरोखर मला पूर्ण गावाची तर संधी नाही मिळू शकत आता, पण मला माझ्या प्रभागाची जी संधी मिळालेली आहे सेवा करण्याची, ती मी नक्कीच, म्हणजे तुम्ही फक्त मला एक संधी द्या आणि मला निवडून द्या आणि पुढचे 5 वर्ष पहा की ही वर्षा विदर्भकुमार बोबडे तुमच्यासाठी काय करते.
माझ्यासोबत होते वर्षाताई विदर्भकुमार बोबडे, माजी आमदार यांच्या सुनबाई आणि विदर्भकुमारजी बोबडे यांच्या धर्मपत्नी. यांच्यासोबत आपण हितगुज केलेली आहे. निवडणुकीचा पारा जसा रंगत आहे तसं सुद्धा राजकारणाचा रंगत आहे आणि असे रंगाचं आपण अनेक लोकांची आपण चर्चा घेऊया. तर चला, मनोज मेळे, बहुजन न्यूज स्टुडिओसाठी अंजनगाव सुर्जी.